राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा समाज जनजागृती अभियान दौरा नांदेड येथे संपन्न. राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने समाज जनजागृती अभियान महाराष्ट्र दौरा नांदेड शहरातील नमस्कार चौक परिसरातील हॉटेल गणराज येथे दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न झाला. यावेळी या अभियानांतर्गत चर्मकार समाजातील अडीअडचणी जाणून घेण्यात येणार असून त्या शासन दरबारी सोडून घेण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील आरक्षित असो अथवा खुल्या ठिकाणातील एकूण 50 जागा लढविण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाला चर्मकार समाज बांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शक्ति ओम साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गायकवाड़ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र दौरा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन समाज जनजागृती व संघटनाविषयी हा दौरा आपण आयोजित केलेला आहे. 16 तारखेपासून हा दौरा चालू झाला आहे. मुंबईपासून याची सुरुवात झाली आहे. हा दौरा जे आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशानुसार हा दौरा आम्ही सुरुवात केलेली आहे. समाजामध्ये जाऊन समाज जनजागृती करणे, समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी संघटना त्यांच्यासाठी काय करणार आहे आणि भविष्यामध्ये या संघटनेची काय वाटचाल आहे आणि समाजामध्ये ज्या अडीअडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी हा दौरा आहे. आम्ही समाजापर्यंत जात आहोत. समाजाच्या अनेक अडीअडचणी आम्ही जाणून घेत आहोत आणि पुढच्या काळामध्ये या संघटनेच्या माध्यमातून शासनाकडून अनेक ज्या मागण्या आहेत त्याचा पाठपुरावा करणार आहोत आणि त्या मागण्या आम्ही शासनाकडून मागणीचा पाठपुरवठा करून ते मागण्या पूर्ण करण्यासाठी आमचं नियोजन आहे. महाराष्ट्रातील 25 मागण्याचं पत्र आम्ही बबनराव घोलप साहेब यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघ पुण्यामध्ये मागच्या महिन्यात बबनराव घोलप साहेबांनी घोषणा केली की फक्त 29 आरक्षित जागावर नाही, तर जिथं ओपन जागा असतील, जिथं आमचा उमेदवार सबल असेल, त्या ठिकाणीही आम्ही उमेदवार देणार आहोत. टोटल आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये 50 उमेदवार देण्याचं तयारी राष्ट्रीय चर्मकार महासंघाने केलेली आहे. आम्ही जेव्हा जिल्ह्यात जिल्ह्यात फिरत आहोत, त्या ठिकाणी अनेक शेकडो उमेदवार आमच्या इच्छुक आहेत.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्राच्या या आझाद मैदानमध्ये चर्मकार शक्ती मोठ्या प्रमाणात, चांदा ते बांद्यापर्यंतचा चर्मकार समाज आझाद मैदानात एकवटणार आहे आणि चर्मकार शक्तीचा मोठा एल्गार त्या ठिकाणी आम्ही शासनाला दाखविणार आहोत. कारण चर्मकार शक्तीशिवाय या महाराष्ट्रातलं शासन आता यापुढे चालणार नाही, याची दखल शासनाला घ्यावी लागेल. त्यासाठी चर्मकार समाज मोठ्या प्रमाणात या मुंबईच्या आझाद मैदानमध्ये 4 सप्टेंबरला आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आता समाजाच्या विविध प्रश्नासंदर्भात आणि समाजाच्या अनेक अडचणी संदर्भात चर्चा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि गेल्या 16 ऑगस्टपासून या दौऱ्याची सुरुवात मुंबई येथून केली आणि याचा समारोप पुण्यामध्ये 1 तारखेला आहे. आणि हा दौराच यासाठी आहे की समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, युवकांचे काही प्रश्न आहेत आणि समाज जोडो हा अभियानाचा हा एक भाग आहे. आणि जे समाज कल्याणच्या ज्या काही स्कीम योजना आहेत आणि जे संत रविदास महामंडळ चर्मोद्योग विकास महामंडळ आहे, त्या महामंडळामधून चर्मकार समाजाच्या खूप अशा विकासासाठी योजना राबवण्यात आल्यात, परंतु त्या कागदावरच आहेत, त्या प्रत्यक्ष काय राबत नाही. आणि MD त्यामध्ये आमच्याकडं मग कर्मचारी नसल्यामुळं थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या. त्यासाठी 4 सप्टेंबर रोजी चर्मकार समाजाच्या भव्य मोर्चाचे आयोजन मुंबई येथे आझाद मैदानावर करण्यात आलेले आहे. त्यासाठीच हा सगळा कार्यक्रमाचे आयोजन आहे.
आपल्या समाजातील जे युवक आहेत, जास्तीत जास्त उद्योजक व्हावे यासाठी काय उपाययोजना करणार?
त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उद्योजकता विकास शिबिर येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत आणि जे काही उद्योगाला लागणारं मार्गदर्शन आहे, मग ते आर्थिक सुद्धा पाठबळ उद्योग युवकांच्या पाठीशी कसं उभं करता येईल, त्यासाठी ही चाचपणी सुरू आहे राष्ट्रीय चर्मकार महासंघ.